मित्र हो नमस्कार. उन्हाळा संपून पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळ्यातला 1.5 महिनासुद्धा संपला आहे. पाऊस म्हटला की सगळीकडे हिरवंगार वातावरण, मनाला गारवा आणि एकांत देणारा अतिशय आल्हाददायी वातावरण असतं. बाहेर मुसळधार पाऊस आणि कोकणातल्या एखाद्या कौलारू घरामध्ये तुम्ही असाल तर मध्येच एक अंगावर गळणारा थेंब एकदम अंगाला शिरशिर आणून देतो आणि आपल्याला गाढ झोप देतो. कोकणात तुम्ही गेलात तर पावसात मनसोक्त भिजावं असं वाटेल, तितकंच काही न खाता पिता मस्त झोप काढावी असं वाटेल. हा पावसाळा मनाला जेवढा तजेलपणा देतो, ताजेपणा देतो, तेवढंच या पावसाळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे निसर्ग या वेळी या ऋतूमध्ये तुम्हाला खूप भरभरून देतो. मित्रांनो, निसर्ग ज्या ज्यावेळी जे जे देतो ना ते ते आपण खाल्लं पाहिजे, कारण निसर्गाने तुमच्या शरीराचा तुमच्यापेक्षा अभ्यास केलेला असतो. तुमच्या शरीराला कुठल्या ऋतूत काय आवश्यक आहे हे तुमच्यापेक्षा निसर्गाला माहिती असतं. त्यामुळे त्याच काळात निसर्ग ते देतो. आताच्या काळात विज्ञान, जेनेटिक्स या सगळ्या विषयांमुळे संकरितपणा जास्त आलेला आहे कृषी विषयात. त्यामुळे एखादी गोष्ट जी उन्हाळ्यात मिळते ती 12ही महिन्यात कशी मिळेल याकडे शास्त्रज्ञ लक्ष देत आहेत. पण मित्रांनो, ज्यावेळी जे मिळतं ना ते त्यावेळीच जर खाल्लं गेलं तर ते शरीर लागतो. कारण उष्णतेच्या काळात एखादं उष्णता असलेलं फळ खाल्लं, फळ म्हणा किंवा एखादी भाजी म्हणा, तर ती शरीराला अपायकारक ठरू शकते. म्हणून ज्यावेळी निसर्ग जे देतो ना त्याचवेळी ते खाल्लं गेलं पाहिजे. मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला म्हटलं की पावसाळ्यात भरभरून निसर्ग आपल्याला काही देत असतो. तर यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे नैसर्गिकपणे उगवणाऱ्या ranbhajya. Ranbhajya म्हटल्यावर अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं. कोकणातल्या गावागावात तुम्ही गेलात, कातळावर गेलात तर तुम्हाला या ranbhajya फुकटात मिळतात. पण त्याची किंमत शहरी भागातल्या लोकांना जास्त कळते, कारण त्यांना त्याच्यासाठी प्रचंड पैसे मोजावे लागतात. आता या रानभाज्याचं महत्त्व हे नुसतं चवीपुरतं नाही आहे. तुमच्या जेवणाची चव या ranbhajya वाढवतातच, पण त्याच्याबरोबरीनं तुम्हाला तुमच्या शरीराला आवश्यक अशा असणाऱ्या खूपशा गोष्टी तुम्हाला या रानभाज्यातून मिळतात. कोकणातल्या तुम्ही गावात जर राहिला तर या गोष्टी तुम्हाला फुकटात मिळतात आणि फुकटात तर मिळतातच आणि तुमच्या शरीराची एक जिभेची चव भागवतात आणि शरीराच्या ज्या काही आपल्या कमतरता असतात त्या कमी करतात, कमतरता असतात त्या भरून काढतात. मित्रांनो, त्यामुळेच ह्या व्हिडिओतून पाहणार आहोत आपण रानभाज्यांची माहिती.
पावसाळ्यात आपल्याला निसर्गाची विविध रूपं पाहायला मिळतात. या रूपांपैकीच एक म्हणजे हिरव्या रंगाच्या विविध छटा असणाऱ्या रानभाज्या. क्वचित एका दुसरी भाजी लाल असते, शेंद्री असते, नाहीतर तपकीर रंगाची सुद्धा असते. विशेष म्हणजे आजच्या रासायनिक खतांच्या युगात या रानभाज्या नैसर्गिकदृष्ट्या उगवतात, त्यामुळे त्याच्यावर कुठलाही अपाय असण्याची शक्यता नाही. कीटकनाशक फवारलं असेल, रासायनिक खतं टाकले असेल, अशी पूर्ण आणि पूर्ण नव्या 100% सेंद्रिय भाजी ही आपल्याला फुकटात खायला मिळते जर तुम्ही कोकणातल्या गावात गेलात तर. आणि कोकणातच मी सांगत नाही, जिथे जिथे गावठाण जमीन आहे तिथे तिथे त्या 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 वातावरणाशी सुसंगत अशा या रानभाज्या उगवतात. असं नाही की कोकणातच उगवतात. तर या भाज्या त्यामुळे आपल्याला जास्त शरीराला उपायकारक ठरतात. पहाडावर उगवलेल्या या भाज्या घरोघरी खाल्ल्या जातात. हल्ली अलीकडच्या काळात तर रानभाज्यांची प्रदर्शनं भरवली जातात आणि त्या प्रदर्शनामध्ये सोन्याच्या भावानं या रानभाज्या विकल्या जातात. या भाज्यांमधील पौष्टिक गुणधर्मामध्ये त्या नैसर्गिक असल्याने दुपटीने वाढ होते. त्यामुळे त्या विविध आजार आणि विकारांवर गुणकारी ठरतात. पावसाळ्याच्या दिवसात पोकळा, केनी, मायाळू, मोहाची फुलं, राजगिरा, आपट्यांच्या पानासारखी मऊ पण लुसलुशीत कोरलाची पानं, गवताप्रमाणे दिसणारे फोडशी, चिंचेच्या प्रमाणे दिसणाऱ्या कोवळ्या पानाचा खुरासन, तेलपट, शेवळी, रानटी माठ, लाल माठ, तोरणा, कोरळ, अळू, नारायणवेल, हिरवा माठ, टाकळा, आंबाडी, शेवगा, कटोळी, आघाडा, बाफळी अशा अनेक भाज्या तुमच्या जेवणाची चव वाढवत असतात. आणि याच्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं राहिलं, ती भाजी जर तुम्हाला सांगितली मी तर ती तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. ती भाजी आहे अळंबीची. कोकणातल्या गावागावांमध्ये एखाद्या कुजलेल्या ठिकाणी ही अळंबी आवर्जून मिळतात. आणि पाऊस पडून एक महिना झाला, पावसाळ्याला सुरुवात होऊन महिना झाला की या अळंबी रुजायला सुरुवात होते. या अळंबीचं एक सांगायचं म्हणजे वैशिष्ट्य, ती जर सकाळी फुलली असेल तर ती संध्याकाळपर्यंत तुम्ही ती तयार केली पाहिजे, रेडी केली पाहिजे, नाहीतर ती विषारी बनते. जसं शेळी होते तसं तसं ती नासते पण आणि ती विषारी पण बनते. या अळंबीचं दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे ती कळीच्या अवस्थेत असताना काढली तर कळीच्या अवस्थेत जर ती काढली गेली तर ती खाण्यात जास्त मजा येते, जिला आपण बटन मशरूम म्हणतो. आता अलीकडच्या काळामध्ये काही जणांनी असा एक एक समज निर्माण केलेला आहे की ती अळंबी ही भाजी नॉनव्हेज असते म्हणे. मित्रांनो, अळंबी ही एका वनस्पती सदरामध्ये मोडते विज्ञानाच्या दृष्टिकोनातून. आणि त्याच्या पुढचं मग एक सांगायचं म्हणजे जमिनीतून उगवलेली कुठलीही गोष्ट ही मांसाहारी असत नाही. मांसाहारी गोष्ट अशी असते की जमिनीमध्ये सजीव रूपात असली, जमिनीच्या वर सजीव रूपात जन्माला येणारी गोष्ट असते ती, तिला आपण मांसाहारी म्हणतो. मग प्राणी असतील, पशु असतील, पक्षी असतील, त्यांच्यापासून ज्या गोष्टी आपण करतो, त्यांना कट करून वगैरे ज्या करतो त्या मांसाहारी सदरात येतात. जमिनीतून उगवलेली कुठलीही गोष्ट ही मांसाहारी असू शकत नाही आणि नसतेसुद्धा. त्यामुळे अळंबी ही कुठल्याही म्हणजे श्रावणात तुम्ही जर श्रावण पाळणार आहे त्या काळातसुद्धा अळंबी खाल्लेली चालते. त्यामुळे हा जो काही भ्रम आहे तो मनातून काढून टाका. तर परत आपण एकदा आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊया. या भाज्यांचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या रासायनिक खतविरहित असल्यामुळे उपवासाला सुद्धा खाता येतात. आणि विशेष म्हणजे मांसाहारी मंडळी जी आहेत ती या भाज्यांमध्ये ओले किंवा सुके कोळंबी, सुके बोंबील टाकूनसुद्धा या भाज्या करू शकतात. रानभाज्यांमध्ये असणाऱ्या तंतुमय घटकांमुळे अर्थात फायबरमुळे पावसात मंदावलेली पचनक्रिया अधिक गतिमान होते. ज्या ऋतूत ज्या भाज्या, फळे उपलब्ध होतात ते प्रत्येकानं आवर्जून खाल्ले पाहिजे असं आयुर्वेदात म्हटलं आहे. पावसाळ्यात शरीरात वातदोष वाढतो, पित्त आतल्या आत साचून राहतं. अशावेळी रानभाज्या आवर्जून खाव्यात. आपल्याला रानभाज्याबद्दल पुरेशी माहिती नसल्याने इच्छा असूनही कित्येकजण त्या विकत घेत नाही. त्यामुळे रानभाज्या विकत घेताना शक्यतो स्थानिक आदिवासींकडून विकत घेण्यात याव्यात. त्यांच्याकडून जाणून घेण्याचा त्याबाबत प्रयत्न करावा. त्यांना या रानभाज्यांविषयी अचूक माहिती असते. यातील काही रानभाज्यांचे गुणधर्म आपण जाणून घेऊया. पहिली म्हणजे टाकळा. टाकळा ही वनस्पती रस्त्याच्या कडेला अगदी सहज उगवते. अलीकडच्या काळात त्याचं प्रमाण काही कमी झालं आहे, पण ती रस्त्याच्या कडेला हमखास उगवते आणि बहुतांशी जिल्ह्यांमध्ये उगवते. तर आपण चांगल्या ठिकाणची रानभाजी काढली पाहिजे, कारण काही ठिकाणी असं असतं की रस्त्याच्या शेजारी मलमूत्र करण्याची एक सवय असते. त्यामुळे चांगल्या ठिकाणची भाजी आणि कोवळी जेव्हा भाजी असते त्यावेळी ती खावी. या टाकळ्याचे औषधी गुणधर्म खूप आहेत. कोकणात तर ती जास्त प्रमाणात उगवते. कोकणात या भाजीला टाकळ्याची भाजी असं म्हणतात. टाकळ्याची कोवळ्या पानाची भाजी केली जाते, कारण कोवळ्या पानांची भाजी पचायला हलकी असून ती तिन्ही दोष कमी करते. रक्तात असलेले रक्त, पीत यासारखे रक्ताचे आजार तसेच नायटा रोगातही ही भाजी आवर्जून खाल्ली जाते. पावसात होणारा खोकला, शरीराला सुटणारे खाज, पोटात जंत होणे, दमा लागणे याही त्रासामध्ये ही भाजी जरूर खाल्ली जाते.
दुसरं म्हणजे कटोरली. कटोरली काही ठिकाणी या काटलं म्हणतात. तर कटोरली किंवा काटलं आहे ती कोकणामध्ये हमखास मिळतात. तुम्ही कोकणातल्या गावात जर गेला तर, तुम्ही एखाद्या रानावनात गेला तर तुम्हाला त्या अगदी फुकट उपलब्ध होतात. पण शहरात मात्र ती सोन्याच्या भावाने विकली जातात. खानदेशात वगैरे तुम्ही गेलात तर तिचा भाव आहे आताचा 200 ते 250 रुपये किलो. जी भाजी एक गावात किंवा रानावनात तुम्ही फिरलात तर ती फुकट जी गोष्ट उपलब्ध होते ती तुम्हाला शहरात मात्र 200 ते 250 रुपये किलोनं विकत घ्यावी लागते, कारण ती भाजी रानात जाऊन शोधायला लागते. ते कटोरलीचे सुद्धा एक अनेक उपयोग आहेत. झाडाझुडपात वाढलेल्या कटोरलीची भाजी कांदा खोबऱ्यासोबत परतवून खाल्ली जाते. संधिवाताच्या तसेच पित्ताचे विकार यावर ही भाजी लाभदायी ठरते. त्यानंतर सुरणाचा कोंब. पहिला पाऊस पडल्यावर जमिनीत सुरणांचे कोंब रुजून येतात. जमिनीच्या वरच्या बाजूने हिरव्या रंगाचे पानांच्या तंतुमय भाजीत लोह आणि क्षार हे मोठ्या प्रमाणात असतात. लाल तिखट आणि कढीपत्ता घालून केलेली सुरणाच्या कोंबाची भाजी अप्रतिम लागते. त्यानंतर शेवगा. अलीकडच्या काळात शेवगा ही वनस्पती तुम्हाला बाराही महिने उपलब्ध असते. तर पूर्वीच्या काळात ही फक्त हंगामी होती, पावसाळ्याच्या काळात मिळायची. तर हे शेवगा या वनस्पतीच्या पानाफुलांची सुद्धा भाजी केली जाते. ही खूप कमी जणांना माहिती आहे, पण ती केली जाते. शेवग्याला लाल, पांढरा आणि काळपट अशा रंगाची फुलं येतात. त्यापैकी लाल फुलं येणारा शेवगा हा आरोग्यदृष्ट्या गुणकारी समजला जातो. या फुलांची भाजी खाल्ल्याने येणारा उग्रदर्प, जडपणा कमी होतो. जास्त घाम येणे, चक्कर येणे, नाकातून रक्त येणे अशी लक्षणं जेव्हा दिसतात तेव्हा या फुलांची भाजी खाऊ नये. त्यानंतरचा प्रकार आहे आंबाडी. आंबाडीची कोवळी पानं आणि फळांची भाजी करण्याचा प्रघात आहे. आळूची भाजी करताना आंबाडीचे फळ तसेच पाण्याचा वापर केला जातो. फळांपासून सासव किंवा कुठल्याही भाषेत आंबटपणा आणण्यासाठी उपयोग केला जातो. बाफळी. बाफळी एक प्रकारचं बी असतं आणि ते कुळीथासारखं चपटं असतं. या भाजीत हरभऱ्याची डाळ घालून ती बनवली जाते. या भाजीच्या फळांचं तेलसुद्धा काढलं जातं. पोटदुखी, जंत होणे यासारख्या त्रासांमध्ये या भाजीचं सेवन करतात. पुढची भाजी आहे आघाडा. आघाडा या भाजीमध्ये अजीवनसत्व भरपूर प्रमाणात आढळते. ही भाजी पाचक असून मुतखडा, मूळव्याध आणि पोटदुखीवर गुणकारी ठरते.
आघाडा हे रक्तवर्धक आहे आणि हाडे बळकट होण्यासाठी ती खाल्ली जाते. शहरी लोकांच्या रोजच्या खाण्यात असलेल्या भाज्यांपेक्षा जंगली खाद्य वनस्पती खूप वेगळ्या आहेत. या जंगली वनस्पती रानात वाढत असल्यामुळे त्यांना इतर वनस्पतींशी वाढण्यासाठी स्पर्धा करावी लागते. कीटकांसारख्या, बुरशांसारख्या भक्षकांच्या सदोष हल्ल्यांना त्यांना तोंड द्यावं लागतं. या हल्ल्याला प्रतिकार करण्यासाठी वनस्पतींना स्वतःमध्ये अनेक रसायने निर्माण करावी लागतात. औषधी वनस्पतींमध्ये हीच संरक्षक रसायने उपयोगात आणली जातात. मात्र भाज्यांमध्ये अशा रसायनांची विपुलता असल्यामुळे त्या चवीला कडवट असतात. त्यामुळे स्थानिक लोकांच्या पाककृतीमध्ये या भाज्यांमधील कडवटपणा घालवणं हा एक महत्त्वाचा भाग असतो. भारंगीसारख्या भाज्यांमध्ये बरेचदा हा कडवटपणा भाजी उकळून वरचे पाणी टाकून देऊन घालवला जातो. कारंद्यासारख्या कंदाचा कडवटपणा घालवण्यासाठी बरेच दिवस ते वाहत्या पाण्यात ठेवले जातात. एकदा का कडवटपणा गेला की या भाज्या खाण्यायोग्य होतात. बरेचदा या भाज्या गोळा करताना या भाज्या फुले येण्यापूर्वीच गोळा केल्या जातात. कारण एकदा वनस्पतीला फुले आली की त्यांच्या संरक्षणाची जास्त गरज भासते आणि त्यांच्यामध्ये या संरक्षक रसायनांचे प्रमाण वाढते. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर सह्याद्रीच्या पठारांवर मिळणाऱ्या कळवा किंवा बरका या रानभाजीच्या नावातच कळवा म्हणजे कोवळेपणा जमा करायची भाजी, कोवळेपणी जमा करायची भाजी असा स्पष्ट संकेत आहे. कुळी नावाची सुंदर फुले येणारी पालेभाजीसुद्धा फुले येण्यापूर्वीच गोळा केली जाते. चांगल्या वाढलेल्या वनस्पतींची पाने भाजीसाठी गोळा करायची असती तर सर्वात वरची टोकाची आणि कोवळी पाने गोळा करतात. शेंडवेल या वनस्पतीच्या नावातच ही टोकाची पाने आहेत. बहुतांशी पालेभाज्यांना उकळल्यानंतर पाणी काढून टाकून फोडणीला टाकलेल्या कांद्यासोबत परतवून भाजी केली जाते. मात्र काही रानभाज्यांच्या पाककृती ह्या थोड्या वेगळ्या आहेत. कोष्टाच्या पानाची भाजी शिजवताना ती नारळाच्या दुधात शिजवतात, तर चवेणेचे फुलोरे शिजवताना त्यात चिंच घातली जाते. रायगड जिल्ह्यातील अलिबाग परिसरातील गावांमध्ये भरणाऱ्या आठवडे बाजारात पावसाळ्याच्या थोडा आधी शेवळा विकायला येतो. शेवळ्याच्या कोवळ्या पानांची भाजी करतात, तशीच फुलोऱ्याचीही. शेवळ्याच्या वाळलेल्या पानाला लोत असं म्हणतात. ही पाने पावसाळ्यात जमा करून मिळेल तशा उन्हात वाळवून वर्षभर साठवली जातात. कोवळे फुलोरे थेट चिरून भाजी करून खाल्ले जातात. कधी कधी शेवाळाच्या भाजीत काकड नावाच्या वृक्षाची उन्हाळ्यात सरता सरता पक्व झालेली थोडीशी तुरट असलेली फळेसुद्धा घातली जातात. पण सगळ्याच वनस्पती थेट भाज्या म्हणून वापरल्या जात नाही, तर काही इतर पाककृतींमध्ये दुय्यम म्हणूनही वापरली जातात. आंबाडी असेल, गजकर्णिका असेल, अशा भाज्या अशा भाज्या ज्या आहेत त्यांचा उपयोग इतर भाज्यांमध्ये एक दुय्यम म्हणून केला जातो. उदाहरणार्थ गजकर्णिका जी आहे ती बदामाच्या आकाराची आंबट पानांची मोठ्या खडकांवर किंवा वृक्षांवर आढळणारी वनस्पती तिच्या आंबटपणासाठी प्रसिद्ध असल्यामुळे ती खेकड्याच्या रश्श्यात घातली जाते. खानदेश आणि मराठवाड्यात माकडशिंगी या सुमारे 20 सेंटीमीटर वाढणाऱ्या वनस्पतीच्या पूर्णच्या पूर्ण झाडाचीच भाजी केली जाते. कटोरले नावाची कारल्याच्या रानटी भाऊबंद असलेली भाजी पावसाळ्यात मिळते. आता ही रानभाजी ग्रामीण आठवडी बाजारासोबत शहरांमध्येही मिळू लागली, त्यामुळे ती लोकप्रिय झाली. या भाज्यांसोबत इतरही अनेक रानभाज्या खाल्ल्या जातात. त्यातील काही नेहमीच खाल्ल्या जातात तर काही इतर जेव्हा उपलब्ध होतील त्यावेळी खाल्ल्या जातात. गेल्या काही वर्षांमध्ये या रानभाज्या एकदम प्रकाशात आल्या असल्या तरी त्यांचा आढळ मात्र निसर्गतः कमी होत चालला आहे. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे एक जाता जाता मी एका ठिकाणी काटुरल्याची भाजी घ्यायला गेलो होतो. त्यानं मला, मी विकणारा एक शेतकरीच होता आणि तो शेतकरी त्याच्या स्वतःही शेती करायचा, काटुरल्याची नाही पण इतर भाज्यांची शेती करायचा. मी त्याच्याकडून बऱ्याच वेळा भाजी घ्यायचो, बऱ्याच वेळा त्याच्याकडून भाजी घ्यायचो आणि त्या शेतकरी तो भाजी द्यायचा. एक त्याच्याकडची जी भाजी असायची तो ती भाजी पिकवायचा, ज्या ज्या भाजी पिकवायचा, भेंडी असेल, वांगी असतील किंवा ह्या भाज्या त्या 60 ते 70 80 रुपये किलोनं विकायचा. काटुरले मी एकदा त्याच्याकडे घ्यायला गेलो होतो पावसाळ्यात, तर त्यानं मला सांगितले 250 रुपये किलो. मी त्याला विचारलं, का रे बाबा, तू कष्ट करून जी कमवतोस ती भाजी जर 250 रुपयाला दिलीस तर मला बरं वाटलं असतं, कारण त्याचे 3 महिने 1-1.5 महिना तर तू कष्ट केलेलं आहेस. ही भाजी फक्त निसर्गात मिळते, ती घेऊन येणार आणि ती विकणार, त्याच्यात कसले 250 रुपये. तर आता हे ॲक्च्युली कोकणातले विषय नाही आहे. मी जी काटोलीची भाजी घेतली ती बाहेर घेतली एका जिल्ह्यामध्ये. तर तो म्हणे, अहो साहेब शोधायला लागते खूप. म्हटलं आमच्या कोकणात ये, तुला फुकटात देतो भाजी, म्हटलं काटोरल्याची. तुम्ही कोकणातले आहेत का? म्हटलं हो. म्हटलं 250 रुपये म्हणजे काय मिळतात, ठीक आहे बा, त्या शहरातल्या लोकांनासुद्धा कधी चव मिळणार बिचाऱ्यांना. तसा त्यानं मला ती 170 रुपयाला दिली. मित्रांनो, म्हणायचं काय आहे, जी गोष्ट आपण श्रमानं करतो त्या गोष्टीला सोन्याच्या भावानं विकायला काय हरकत नाही. पण ही गोष्ट जी नॅचरली उगवते तिलासुद्धा आज सोन्याचा भाव आला आहे. कारण का? निसर्गावर माणसानं चालवलेले कुऱ्हाड, ठिकठिकाणी सिमेंटची उभी राहिलेली जंगलं, जिथे पूर्वी फक्त आणि फक्त झाडांची जंगलं होती तिथं आता सिमेंटची जंगलं उभी राहिली आणि त्यामुळे निसर्ग हळूहळू कमी होत चालला आहे. आणि जसजसा कमी होत चालला आहे तसतसा माणुसकीचा आणि माणसाचा सुद्धा ऱ्हास होत चालला आहे. ज्या गोष्टी तुम्हाला फुकट मिळत होत्या, ज्या गोष्टी नॅचरली उगवत होत्या, त्या आता कमी होत चालल्या आहेत आणि तुम्हाला कृत्रिम गोष्टी खाण्याची वेळ आली. लक्षात ठेवा मित्रांनो, अंड प्लॅस्टिकचं यायला लागलं बाजारात, तांदूळ प्लॅस्टिकचा यायला लागला बाजारात. लक्षात ठेवा, रानभाज्यासुद्धा पुढच्या काही वर्षांमध्ये प्लॅस्टिकच्या बाजारात येतील आणि त्या खाण्याची वेळ आपल्यावर येईल. तर लक्षात ठेवा, आपण या पृथ्वीवरचे पाहुणे आहोत, मालक नाही. त्यामुळे निसर्गाला त्याची जागा द्या, तुम्हाला तो खूप भरभरून देईल. कारण माणसानं माणुसकी सोडली, निसर्गानं अजूनही सोडलेली नाही. नमस्कार, पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.